इथं बघा, एक एवढं फास्ट चाललेलं आहे. रात्री इथवर पाणी होतं याच्यावर. बघा किती उंच पाणी गेलं. झाडं दिसतात का वरचे? पूर्ण नदीची साफसफाई झालेली आहे. इकडं जायचंच अवघड आहे, तरी आपण चाललोय. तुम्हाला बाकी सगळे वावरामध्ये काय झालंय, किती मोठ्या ढोह झालेत ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता इथं पूर्ण गुडघ्यापर्यंत गेले बघा, गुडघ्याला पाणी लागले. प्रेशर भरपूर आहे पाण्याचा. तुम्हाला काय वाटलं कुठून मी रस्त्याने चाललोय? हे बघा पाणी, जबरदस्त पाणी. अरे बाप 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 बाप, पडलो असतो. तुम्हाला स्पेशल व्हिडिओ त्यासाठी बनवतोय. बघा, वावरामध्ये पूर्ण तलाव झालेला आहे. हे बघा, इकडे बी तलाव झालाय. हे आमचं वावर गवारीच्या शेंगाचं. बघा मित्रांनो, आता विहीर आहे. विहीर जायचं कसं, कुठून जायचं? पिकांचा प्रकार पार पिवळे पडलेत. पुढं बघा, बाजऱ्या थोड्या दिसतात बऱ्या, बाकी पिकं बऱ्यापैकी गेलेली आहेत. इथली बाजरी तर आलीच नाही. बघू, विहीर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो किती पाणी विहिरीत. जर जाता आलं तर, जर नाही जाता आलं तर विषय संपलेला आहे. बघा, ही आता याच्यामध्ये विहीर आहे. पोल दिसतोय का? पोलाच्या याच्यात गचपणाच्या मध्ये हे जे दिसतंय का सगळं गबळ. आणि हे आहे वॉटर टँक, स्विमिंग पूल. हे आहे आमचं गाव. दिसलं का मित्रांनो? पलीकडे आहे डोंगर. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण व्हिडिओ यासाठी बनवतोय, आमच्याकडे पाऊस झालाय किती. मिनी कोकण, मिनी कोकण नाही, आता मोठा कोकण तयार झालाय. मागच्या 3-4 दिवसापासून कंटिन्यू ढगफुटीवाजा पाऊस होतोय भयानक असा. नदीमध्ये सुद्धा पाणी मावत नव्हतं आणि ते बाहेर निघालं. कोणाचे वावर वाहिलं, कोणाचं काय झालं. आमचे सुद्धा वावरात शिरलं असतं, थोडक्यात वाचलेलं आहे. म्हणजे माझ्या जन्मापासून किंवा आमचे जे पूर्वज आहेत, जे आहेत आता वडील आजोबा, त्यांनी सुद्धा एवढा पाऊस कधी पाहिलेला नव्हता याच्या अगोदर आमच्या गावामध्ये. आमचे 3-4 गावं सोडता सगळीकडं कमतरता आहे, म्हणजे एवढा मोठा पाऊस नाही. पाऊस आहे पण फार कमी प्रमाणात आहे. आमच्या तालुक्यात सगळ्यात मोठ्या प्रमाणात पाऊस फक्त आमच्या 2-3 गावाला, म्हणजे आमच्या गावाला खास करून डोंगर साईडला. तर माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसत असते डोंगर, छोट्याच्यात बघितलं दिसेल. पाठीमागं बघा, सगळं शेतामध्ये पाणी झाले. आणि ही कायम तुम्ही विहीर बघता, ही विहीरच्या सगळ्या साईडनी झालेले गवत गबळ झाले, तिथं काय जाता येत नाही. हे पिकं बघा पार पिवळे पडलेले आहेत आणि फक्त बाजरीचे पिकं सध्या बरे आहेत. इकडं बघा, ही गवारी आहे, ही गवारी फेल झाली, सगळं गवत माजले. आणि मित्रांनो, अशा प्रकारे सगळ्यात मोठं नुकसान पिकांचं झालं. यंदा पिकं काही नाही, कांद्याची रोपं वगैरे गेलेली आहेत. आणि फक्त उडदाची पिकं सध्या व्यवस्थित आहेत. सोयाबीन पण ते पण गेल्यासारखंच आहे. बाकी सगळ्या वावरांनी पाणी आहे. कांद्याचं बऱ्यापैकी जे पेरलेले कांदे आहेत ते पण खराब झालेत आणि लावलेल्याचा तर विषय संपलेला आहे. रोपं बी संपत आलेत. म्हणजे यंदा कांद्याचे रेट हाय राहतील, याच्यात काही शंका नाही. दुसरी गोष्ट, भयानक असा पाऊस म्हणजे झाला. अजून तर काही वातावरण नाही, पण वातावरणमध्ये उष्णता आहे, हीट आहे. 100% पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. आणि तुम्ही बघितलं पाणी किती आहे. तुम्हाला अजून तुम्हाला पाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो एकदा. जबरदस्त असं पाणी आमच्या नदीला चाललेलं आहे. सगळ्या वावरांनी टोटल जो खड्ड्यातला भाग आहे आमच्या गावातला, सगळ्या शेतामध्ये पाणी आहे. पुढचे काही आता आमचं एक शेत आहे, तिकडे जायला आपलं वाटच नाही. ते आता वाट अजून 8 दिवसांनी होईल, त्याच्यानंतर तुम्हाला तिथं पण दाखवेन. हे बघा किती पाणी चाललं इथं. जबरदस्त स्पीड आहे मित्रांनो याला. व्हिडिओमध्ये थोडं वेगळं दिसतंय. तिथं खड्डा पडला, हे सपाट होतं बघा. याच्या वरच्या वरच्या बाजूच्या सारखंच खाली होतं, पण लय मोठा खड्डा पडला इथं. आणि एवढं पाणी जवळजवळ महिना होत आला एवढं चाललेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये वाढ डबलनी झाली. पहिलं थोडं होतं, जानेवारी फेब्रुवारी पण एवढं पाणी चालतंय. खाली एक TMCचा तलाव आहे, तो या पाण्यावर लोड होतो अख्खा टोटल. आता पुन्हा माघारी जाणं अवघड आहे बा. मागाशी गेलतो बळच. म्हणलं चला आपल्या मित्रांना पाऊस पाणी दाखवू आपल्याकडं जरा. पाणी ओढते खाली बघा, जबरदस्त स्पीड आहे पाण्याला. पुढं पायी सरकत नाही मित्रांनो, बळच चाललेलो आहे. अजून तो बरंच अंतर येताना थोडं सोपं होतं, बरंच अंतर कापायचं आहे अजून. लई स्पीड आहे पाण्याला जबरदस्त. मित्रांनो, अशा प्रकारे पाऊस झालाय भरपूर. आणि तुमच्याकडे कसा पाऊस येते आता कळवा कमेंटमध्ये. रात्रीच्या लाईव्हमध्ये रेंज अपडाऊन झाली, त्याच्यामुळं काही लई बोलणं झालं नाही. थोडी वेगळी साईड धरून जावं लागेल. तुमच्याकडे भरपूर पाऊस पडावा ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि बऱ्यापैकी पाऊस पडेल महाराष्ट्रात यंदा. माझी धावपळ थांबेल आणि तुमच्याही अडचणी दूर होतील पाण्यामुळं. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये काय एवढं खास नव्हतं. तुम्हाला फक्त पाऊस कसा झाला आहे आणि आमची तरी परिस्थिती सध्या काय आहे हे दाखवायचा प्रयत्न केला आहे. आणि संध्याकाळी मला वाटतं सर्वांनी कीर्तनाचा लाईव्ह आस्वाद घ्यावा, कारण आमच्या इथं चाललेला आहे हरिनाम सप्ताह. खूप सुंदर सुंदर असे कीर्तन आहेत आणि आजचं कीर्तन बी फार छान आहे. मला वाटतं लाईव्ह घेईल, रेंज असेल तर छान. नक्कीच जे म्हणजे आपण काय म्हणतो, कीर्तन शौकीन, कीर्तन प्रेमी आहेत, जे संप्रदायात ज्यांना रस आहे, ज्यांना इंटरेस्ट आहे, त्या लोकांनी नक्कीच मला वाटतं संप्रदायाचं जतन केलं पाहिजे, कीर्तनाचं वगैरे श्रवण केलं पाहिजे, नाही की नाही? चला, ज्यादा काय मी तुमचा वेळ घेणार नाही. संध्याकाळच्या लाईव्हला या. लाईव्ह मला वाटते 7, 7:15ला सुरू होईल. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. भेटू उद्याच्या भागात. अरे बापरे, नमस्कार, धन्यवाद. चलताच आहे ना बा.